नमस्कार, मी Sushma. Welcome to Sushma's kitchen. चला तर पाहूया आपण आपल्या किचनमध्ये काय शिजतंय ते. आज आपण गाजर हलवा बनवत आहोत. हा हलवा अगदी कमी साहित्यात बनतो, तरी त्याची टेस्ट स्वीटमार्टमध्ये जसा गाजर हलवा मिळतो त्याप्रमाणे delicious असा लागतो. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. आता आपण कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आता त्यामध्ये तीन ते चार चमचे तूप टाकून घेत आहोत. एक किलो गाजर आपण किसून घेतलेले आहे, ते तुपामध्ये छान भाजून घेणार आहोत आपण. गाजर पूर्ण शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं वेळ जातो. गाजर असे छान असे परतून घ्यायचे आहे तुपामध्ये. आता आपण वरून दोन चमचे अजून तूप टाकणार आहोत. हे मी घरी बनवलेलं तूप आहे. गाजरातलं पाणी आटेपर्यंत गाजर भाजून घ्यायचे आहेत. आता आपण झाकण ठेवून गाजराला वाफ देऊन घेऊया. हे पहा किती छान वाफ आलेली आहे. गाजर थोडे कच्चे आहेत असं वाटत आहे, त्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवून पाच ते सात मिनटं वाफ देणार आहे. आता आपण यामध्ये एक ते दीड कप दूध घालणार आहोत. दूध हे साईसकट घ्यायचं आहे आणि एक वाटी साखर घातलेली आहे. मी एक किलो गाजरासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला कमी गोड लागत असेल तर तुम्ही कमी साखर टाकू शकता. आता परत एकदा झाकण ठेवून आपण चांगली वाफ देऊन घ्यायची आहे. आता साखरेला पाणी सुटलेलं आहे, चांगले त्यामध्ये गाजर शिजवून घ्यायचे आहेत. हे मिश्रण दहा ते पंधरा मिनटं चांगलं आटवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. हे मी मनुके सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता हे मिश्रण ड्राय करायचं आहे, पण ज्यांना ओलसर गाजर हलवा आवडतो त्यांनी ओलसर ठेवला तरी चालू शकतो. मी अगदी ड्राय करून घेणार आहे. आता हे मिश्रण ड्राय झाले. आता आपण यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप अगदी शेवटी टाकायचं आहे, जेणेकरून त्या तुपाची टेस्ट आपल्या तोंडामध्ये आली पाहिजे. हे पहा, आता गाजर हलवा साईडनं तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहोत. खवा न वापरता परंतु delicious टेस्टचा असा गाजर हलवा आपला तयार आहे.
रेसिपी आवडल्यास like, share and subscribe. Enjoy your food.